नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे ये रे ये रे कोल्होबा. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. एक होती आजीबाई. तिची होती एक झोपडी. झोपडीभोवती होती झाडी. आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक मोठे झाड होते. झाड बोरांनी भरून जाईल. रात्री खूप बोरे झाडाखाली पडत. बोरे पाहून आजीला आनंदच होई. आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेई, तिला पैसे मिळत. पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा, गुपचूप बोरे खाऊन जायचा. सकाळी आजी पाहायची, झाडाखाली बोरे नसायची. तिला आश्चर्य वाटायचे, कोण बरं येतं, कोण बरं बोरं खाऊन जातं. बोरांची राखण केलीच पाहिजे. रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे. बोरांवर नीट लक्ष ठेवलं पाहिजे, असा तिने विचार केला. त्या रात्री आजी जागी राहिली. तिने कोल्ह्याची करामत पाहिली. ती मनात म्हणाली, अरे कोल्होबा, सोकावलंस काय? गुपचूप गुपचूप येऊन बोरं खातोस काय? थांब, आता तुझी खोड मोडतो. पुन्हा कसा येतोस तेच मी पाहतो. दुसऱ्या रात्री आजीने गंमतच केली. झोपडीत गुपचूप लपून बसली. सोकावलेला कोल्होबा हळूच आला. बोरे खाण्यात दंग झाला. अरे बापरे, तेवढ्यात काय झाले? आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले. कोल्होबाचे अंग शकून निघाले. कोल्होबाचे डोके सडकून निघाले. कोल्होबाला खूप मार पडला. तो भिवून पळून जाऊ लागला. आजी खो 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 हसत म्हणाली, ये रे ये रे कोल्होबा बोरं पिकली, ये रे ये रे कोल्होबा बोरं पिकली. कोल्होबा रडत रडत म्हणाला, नको नको आजीबाई माझी खोड मोडली, नको नको आजीबाई माझी खोड मोडली. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.